मी इथे तुमच्या समोर उभी आहे, कोणीतरी माझा उल्लेख आमदार केला, माझ्या डोक्यात ट्यूबच पेटत नाही. पटकन कोणी विधान परिषद सदस्य pankaja munde म्हणलं तर माझ्या लक्षातच येत नाही, कारण तो मुद्दा महत्वाचा नाही.
भाजप नेत्या pankaja munde म्हणाल्या की विधान परिषदेचा आमदार कुणी म्हटलं की लक्षात येत नाही, असा उल्लेख केल्याने डोक्यात पटकन ट्यूब पेटत नाही. पंकजा मुंडेंच्या या विधानाची चर्चा होते. त्यामागचं कारण म्हणजे pankaja munde यांना याच आमदारकीसाठी साडेचार वर्ष वाट पाहावी लागली. आता तीच आमदारकी मिळाल्यानंतर pankaja munde असं बोलल्याने चर्चा होते. दोन हजार एकोणीसमध्ये पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करावं अशी मागणी वारंवार मुंडे समर्थकांकडून केली गेली होती. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीतही बीडमधून पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता. त्यानंतर पुन्हा पंकजा मुंडेंचं काय होणार अशी चर्चा सुरू झाली होती, कारण परळीमध्ये महायुतीतली जागा धनंजय मुंडेंकडे जाणार होती. पण अखेर पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर घेतलं गेलं आणि त्यांची नाराजी एक प्रकारे दूर केली गेली. मात्र आमदार झाल्यानंतरही विधान परिषद या शब्दावर जोर देत पंकजा मुंडेंनी हे विधान केल्यानं चर्चा होते. राहत्यामध्ये मंत्री राधाकृष्ण विखेंनी एका उद्घाटन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याचवेळी विखेंच्या स्टेजवर pankaja munde काय काय म्हणाल्या ऐका.
खूप शिकता आलं. आज मी इथे तुमच्या समोर उभी आहे, कोणीतरी माझा उल्लेख आमदार केला, माझ्या डोक्यात ट्यूबच पेटत नाही. पटकन कोणी विधान परिषद सदस्य pankaja munde म्हणलं तर माझ्या लक्षातच येत नाही, कारण तो मुद्दा महत्वाचा नाही. मुद्दा महत्वाचा आहे तुम्ही कोणत्या पदावर ओळखले जातात त्यापेक्षा त्या पदावर तुम्ही कोणतं काम केलं याच्यामुळे तुम्ही ओळखले गेले पाहिजे, असं काम तुमच्या हातून झालं पाहिजे. आज मी शुभेच्छा देते इथल्या सगळ्या टीमला, या प्रशासकीय इमारतीला. या प्रशासकीय इमारतीची वास्तू अत्यंत सुंदर झाली आहे, भरपूर त्याच्यामध्ये सूर्यप्रकाश आहे, भरपूर हवा आहे. इथे येणारा माणूस अत्यंत अडचणीत येतो, अत्यंत गरीब परिस्थितीत येतो, छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या असतात, फार मोठ्या कामात पंचायत समितीकडे येत नाही. ग्रामपंचायतचा विषय असतो, या कुठल्या तरी कागदपत्राचा दाखल्याचा विषय असतो. अशा वेळी ते इथे येतात तर अधिकाऱ्यांनी सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले आहेत, अधिकारी त्यांना सन्मानजनक वागणूक देतील याची खात्री त्या कॅमेऱ्यातून नक्कीच होईल आणि तुम्ही सुद्धा सन्मानजनक वागणूक करून घेऊन काम करा याची सुद्धा खात्री, कारण हे दोन्ही नातं आहे, तुम्ही सन्मान द्या आणि सन्मान घ्या. दादागिरी करायचं हे स्थान नाही, इथे काम करण्याचे.
तर राधाकृष्ण विखे स्वतः मंत्री आहेत, असं असतानाही विखे पाटलांच्या मतदारसंघातील राहता पंचायत समितीच्या नवीन इमारतीचं उद्घाटन आमदार असलेल्या पंकजा मुंडेंच्या हस्ते झालं. आमदार झालेल्या पंकजा मुंडेंचा सत्कारही विखेंकडून आयोजित करण्यात आला होता. पंकजा मुंडेंनी यावरही बोलताना आपण फक्त आमदार असताना विखे पाटलांनी बोलावून नागरी सत्कार केल्यानं समाधान व्यक्त केलं. त्यामुळे या कार्यक्रमाची देखील चर्चा होते. सुजय विखेंसाठी पंकजा मुंडेंनी लोकसभा निवडणुकीत पाथर्डीमध्ये सभा घेतली होती. त्यानंतर पुन्हा pankaja munde या विखेंच्या कार्यक्रमात आता पाहायला मिळाल्या.
जर सुजय विखे राहुरी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवणार असतील तेव्हा पुन्हा पंकजा मुंडेंच्याच सभांची आवश्यकता त्यांना असणार आहे, अशी देखील चर्चा या कार्यक्रमानंतर रंगली आहे. एकूणच हा झालेला कार्यक्रम, पंकजा मुंडेंचं हे वक्तव्य याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.